मोदींनी म्हटलेलं आहे की त्याचं उत्तर दिलं जाईल. काय तुमची याच्यावरती प्रतिक्रिया आहे?
प्रतिक्रिया माझी वेगळी असू शकत नाही. संपूर्ण देशवासियांची आणि हिंदुस्थानी नागरिकांची हीच प्रतिक्रिया आहे की दरवेळेला आम्ही जशास तसे उत्तर देऊ, आता सोडणार नाही, आम्ही हे करू ते करू, हे नुसतं तोंडी वाफा दवडण्यापेक्षा एकदाच काय तो याचा सोक्षमोक्ष लावून टाकला पाहिजे. कारण मागे सुद्धा असा हल्ला झाला होता, त्याच्यानंतर पुन्हा एकदा हा हल्ला झालेला आहे. प्रश्न हाच आहे की हा हल्ला दहशतवादी हल्ला, त्याचा निषेध आज संपूर्ण जग निषेध करतंय, एवढ्यापुरता नाही आहे, तर हा आपल्या गुप्तचर यंत्रणेच्या सुद्धा चिंधड्या उडवणारा हल्ला आहे. एवढा मोठा हल्ला होणार याची जर का आपल्याला सुतराम माहिती सुद्धा मिळत नसेल तर मग या सगळ्या यंत्रणा आणि त्या यंत्रणेचा जो कोणी प्रमुख असेल तो नेमका करतो काय, त्याच्याकडे त्यांचं नेटवर्क हे आहे की नाही, आणि असेल तर मग तशा सूचना आपल्या सैन्य दलाला दिल्या जातात की नाही, हा सुद्धा एक मोठा प्रश्न आहे. कारण दरवेळेला हा हल्ला झाल्यानंतर आज संपूर्ण देशामध्ये एक उद्वेग आहे, चीड आहे, दुःख आहे. काही काळ हे चालतं आणि मग कालांतराने पुन्हा आपण ह्याचा निषेध करत करत ही उत्तरं ऐकत पुन्हा आपल्या कामाला लागतो. तर मला असं वाटतं आता निवडणुका असो, इतर कोणत्याही गोष्टी असो, त्याच्याकडे लक्ष न देता पहिला पाकिस्तानचा जो काय आहे तो सोक्षमोक्ष लागला पाहिजे. संपूर्ण देश आज हिंदुस्तान सरकार, कारण देश आहे आपला, या बाबतीमध्ये कोणाचंही दुमत असू शकत नाही. सगळ्यांनी एकवटून देशाच्या मागे आपला देश म्हणूनच आपण उभे आहोत. तर पाकिस्तानचा आता तुकडा किंबहुना त्या तुकडा म्हणजे नुसता भूभाग नाही, या विषयाचा आता हा सोक्षमोक्ष लागलाच पाहिजे आणि तो लावला गेलाच पाहिजे, ही इतरांसोबत माझी सुद्धा भूमिका आहे.
सर, पण तसं बघायला गेलं तर इंटेलिजन्सनी 8 फेब्रुवारीला एक रिपोर्ट जारी केला होता, ज्याच्यामध्ये अशा प्रकारे मोठा हल्ला होणार याची शक्यता त्यांनी वर्तवलेली होती, पण त्याला फॉलो न केल्यामुळे असा हल्ला झाला.
मग तेच माझं म्हणणं आहे. मग हे ज्यांच्या हातामध्ये सूत्र आहेत ते कोण असतील, काय असतील, मग हे नेमकी जी कोण लोक आहेत ती करतात काय, मग त्यांचं एवढं जर का महत्वाची जागा त्यांना कळत नसेल की आपण कोणत्या जागेवर बसलोय, तर पहिले त्यांना उठवा आता. हे कारण ठराविक लोकांच्याच हातामध्ये जर काही यंत्रणा अख्खी तुम्ही देत असाल तर, आणि असे हल्ले जर आपण दुर्लक्षित करत असू, या हल्ल्यांची माहिती आपण दुर्लक्षित करत असू, तर मला असं वाटतं पहिले त्यांना हटवलं पाहिजे.
मोदी सरकारने सर सत्तेत यायच्या आधी पाकिस्तानच्या बाबतीत अगदी कठोर भूमिका घेऊ असं म्हटलं होतं.
मी तेच म्हणतोय ना, मी तेच माझं म्हणणं आहे की ह्या नुसत्या घोषणा आणि आपण दंड बैठका काढतो, दंड थोपटून दाखवतो की आता सोडणार नाही, आता सोडणार नाही, आता कधी, किती वेळ, 5 वर्ष होऊन गेली.
5 वर्ष झाली तरी अजून
आता तुम्ही, माझं तर म्हणणं हेच आहे, प्रचार निवडणुका हे जाऊ द्या बाजूला, पहिला हा पाकिस्तानचा सोक्षमोक्ष लावा.
काय करणं अपेक्षित? सोक्षमोक्ष लावा म्हणजे
नाही म्हणजे त्यांनी सांगितलं ना जशास तसं उत्तर, हे जशास तसं उत्तर दिलं गेलं पाहिजे.
उद्धव जी, लेकिन लगातार जिस तरीके से इंटेलिजेंस बताने के बाद।
कि अगर जानकारी मिलने के बावजूद अगर हम उस तरीके से देख नहीं रहे हैं, तो जो भी वहाँ बैठे हुए हैं, जिनके हाथों में सारी बातें हैं, उनको जिम्मेदार ठहराकर उनकी भी जांच होनी चाहिए और वो क्या कर रहे हैं असल में वो भी देखना पड़ेगा.
लगातार सरकार की तरफ से कल एक नोटिस इशू किया गया कि सबको शांत रहना चाहिए, लॉ एंड ऑर्डर मेंटेन करना चाहिए।
नहीं, मतलब क्या करे और कर क्या सकते हैं, और कर क्या सकते हैं? शांत रहने के अलावा कर क्या सकते हैं? शांत रहना ये मतलब कोई मर्दानगी नहीं है. ठीक है, सारा पूरा देश शांत ही रहेगा, लेकिन आप क्यों शांत रहे हो, शांत बैठे हो? जाओ, घुस जाओ पाकिस्तान में.
उद्धवजी, तसं बघायला गेलं तर उरी अटॅक नंतर ज्या पद्धतीचं खरं तर सर्जिकल स्ट्राईक जो आहे तो करण्यात आला होता, हा देखील उरीचा.
सर्जिकल स्ट्राईक हा ह्याचा मला अभिमान आहेच, परंतु एक गोष्ट लक्षात घ्या, सर्जिकल स्ट्राईक हा आपण पाक व्याप्त काश्मीरमध्ये म्हणजे तसं बघितलं तर आपल्याच भूभागात आपण केला होता, तो सुद्धा महत्त्वाचा होताच, पण दरवेळेला पाकिस्तान आपल्या भूभागात घुसून हे दहशतवादी हल्ले करतात, तसं आता आपल्याला पाकिस्तानमध्ये घुसावं लागेल.